पाचमुखी रुद्राक्षाची माहिती सांगतो देविके. पंचवक्त्र स्वयं रुद्र कालाग्निर्नामता प्रभू सर्वमुक्ती प्रदश्चैव सर्व काम फलप्रद. पाचमुखी रुद्राक्ष देविके साक्षात कालाग्नी रुद्र आहे. पाचमुखी रुद्राक्ष सर्व काही करण्यास समर्थ आहे. पंचमुखी जास्ती घालतात याला भारतामध्ये. पाचमुखी रुद्राक्ष सर्वांना मुक्ती देणारा आहे तथा संपूर्ण मनोवांछित फल प्रदान करणारा आहे, सर्व पापांना दूर करणारा आहे आणि विशेष रूपानं धन संपत्ती देणारा आहे. सहामुखी रुद्राक्षाचं या ठिकाणी वर्णन सांगितलेलं आहे. पुन्हा पाचमुखी रुद्राक्ष अगम्यागमनम पापम भक्ष्यस्य च भक्षणम इत्यादी सर्व पापाने पंचवक्त्रो व्यपोहती. कळत न कळत जर का खराब खाण्यात आलं असेल, खराब वागण्यात आलं असेल, व्यभिचार घडला असेल, कॅरेक्टरलेस पासून कॅरेक्टर फुल व्हायचं असेल तर प्रायश्चित्त घेऊन पाचमुखी रुद्राक्ष धारण करून तुम्ही शुद्ध होऊ शकता म्हटलंय.